तहसील महसूल सहाय्यक अजय फुलचंद केंद्रे यांच्याविरुद्ध कामचुकार, भ्रष्ट, मुजोर, उद्धट, लाचखोर असा आरोप करत वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष गोविंद मस्के यांनी त्यांच्याविरुद्ध तात्काळ निलंबनाची कारवाई करावी या आशयाचे निवेदन अतिरिक्त मुख्य सचिव, महसूल व वनविभाग मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई व उपविभागीय अधिकारी, अंबेजोगाई यांना केले आहे.
आज वंचित बहुजन आघाडी अंबाजोगाईच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या मार्फत माननीय अतिरिक्त मुख्य सचिव, महसूल व वन विभाग मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना अंबाजोगाई तहसील येथील महसूल सहाय्यक अजय फुलचंद केंद्रे या आडदांड, गुंड, भ्रष्ट, मुजोर, लाचखोर महसूल सहाय्यकाच्या विरोधात त्याचे तात्काळ निलंबन करावे, त्यांचे महसूल सहाय्यक पदावरून हकालपट्टी करावी आणि त्याची खात्याअंतर्गत चौकशी करून त्यांना सेवेतनं बडतर्फ करावे याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. यापूर्वीही गायरान हक्क अभियान आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना या कर्मचाऱ्याची चौकशी करून यांना सेवेतनं बडतर्फ करावं याबाबत निवेदन देण्यात आले आहे. हा अजय महसूल के अजय फुलचंद केंद्रे हा महसूल सहाय्यक या पदावर जुलै दोन हजार तेवीस पासून तहसील या ठिकाणी कार्यरत आहे. या याच्या हातामध्ये महसूल सहाय्यक पदाचा चार्ज असल्याने त्या ठिकाणी एन एचे किंवा लेआउटचे जे काही किंवा महसूलचे संबंधित जे काही प्रकरण असतात त्याचे नाहरकत प्रमाणपत्र देणे किंवा एन एचे ऑर्डर देण्याचे काम त्याच्या हातामध्ये असते. ज्यावेळेस संबंधित अर्जदार कोणी एन एचे ऑर्डर घेण्यासाठी त्याच्याकडे अर्ज दाखल करतो, तर अर्ज दाखल केल्याच्या नंतर संबंधित कर्मचारी हा उद्धटपणे, अर्धांडपणे त्याशी वागतो आणि त्याला लाख लाख रुपयाची, दोन दोन लाखाची मागणी करतो. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कुठलीही कल्पना नसते. तो वरिष्ठ अधिकाऱ्याचे नाव सांगतो, परंतु याची वरिष्ठ अधिकाऱ्यांना कुठलीही माहिती नसती की हा खाली काय करत आहे. एनएच्या ऑर्डरसाठी अर्ध्या गुंठ्यासाठी हा एक एक लाख रुपयाची मागणी करतो. असे बरेचसे अंबाजोगाई शहरातील अर्जदार आहेत ज्यांना की एनएचे ऑर्डर घेण्यासाठी जे नाहरकत प्रमाणपत्र लागतं, याच्या मनासारखे जर याला पैसे मिळाले नाही तर ते नाहरकत प्रमाणपत्र देत नाही. तांत्रिक अडचणी सांगून ते नाहरकत प्रमाणपत्र अडकवून ठेवतं आणि जर त्यांना त्याचे काय ठरलेल्या रकमेचे अर्धे पैसे त्याला मिळाले तरच ते नाहरकत प्रमाणपत्र त्यांना देतो. त्याच्यानंतर जर समजा एखादा कोणता सामाजिक कार्यकर्ता त्याच्याकडे गेला तर तो नाहर त्याची चौकशी करायला गेला तर त्याला तीनशे त्रेपन्नची धमकी देतो. मी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये माझ्या वैयक्तिक वाघाळा या ठिकाणच्या जमिनीचा एनएचा अर्ज केला होता. त्याने मला एक लाख रुपयाची मागणी केली आणि मी दोन दिवसापूर्वी त्याला माझ्या एनएच्या ऑर्डरचं काय झालं किंवा मला ना हरकत प्रमाणपत्रासाठी पत्र का दिले नाहीत याची विचारपूस करण्यासाठी गेलो असता त्यांनी मला म्हटले मी तुला देणार नाही, तुला काय करायचं कर जा, कोणाकडे जायचं जा, मी परळीचा आहे, परळी विधानसभा मतदारसंघातून येतोय काय, आणि तू माझं काहीच करू शकत नाहीस, तुझ्यावर मी तीनशे त्रेपन्न दाखल करेन. तसे त्यांना तशी मला धमकी दिली असल्यानंतर माझ्यासोबत शहर वंचितचे शहर उपाध्यक्ष रशीदभाई आणि आमचे प्रशांत राऊत हे होते. ज्यावेळेस मी त्यांना तशी धमकी दिली असल्यानंतर म्हटलं आमचा प्रश्न फक्त आहे की आम्हाला ना हरकतच्या पत्र मिळावी. त्याच्यानंतर त्यांना सरळ सांगितलं की मी परळी मतदारसंघातला आहे, माझ्याकडे बरेचसे गुंड आहेत, तुला काय करेल मी सांगता येत नाही. यापूर्वीही त्यानं जवळपास एक सहा महिन्यापूर्वी अशाच गुंडामार्फत मला मारण्याची, जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्याच्यामुळे मी माननीय पोलीस उपनिरीक्षक साहेब यांना अंबाजोगाई पोलीस निरीक्षक साहेब अंबाजोगाई शहर यांना वीस तारखेला लेखी स्वरूपामध्ये तक्रार दाखल केली आहे की याने मला जीवे मारण्याची धमकी दिली आणि माझ्यावरती तीनशे त्रेपन्न करण्याची तक्रार दाखल करीन अशी मला धमकी दिली आहे. त्याच्यानंतर आज रोजी आम्ही वंचित आघाडीच्या वतीने या ठिकाणी निवेदन सादर केलं आहे की जर येत्या दहा एप्रिलच्या पूर्वी याचं महसूल सहाय्यक पदावर हकालपट्टी झाली नाही, याला सेवेतनं निलंबित करण्यात आले नाही आणि याची खात्यांतर्गत चौकशी जर करण्यात आली नाही तर दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आपल्या उपविभागीय उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत. त्याच्यानंतर तुमच्या माहितीचं एक सांगायची गोष्ट म्हणजे याच्या ऑर्डर जो देतो तो ऑर्डर वाटप करत असताना तो अंबाजोगाई शहरातल्या भगवान बाबा चौकाच्या परिसरात राहतो. रात्री दहा वाजता, रात्री अकरा वाजायला तोंडाला स्कार्फ बांधून येतो आणि जी काही ठरलेली रक्कम आहे लाचेची ती रक्कम घेतल्याच्या नंतर तो त्यांना ऑर्डर देतो. त्याच्यानंतर आंबेडकर चौक असेल किंवा महिला कॉलेजचा तो अंधाराचा भाग असेल किंवा बुरुजाकडचा भाग असेल अशा ठिकाणी जाऊन तो ऑर्डर वाटप करतो आणि त्या ठिकाणी पूर्ण रक्कम मिळाल्याशिवाय त्यांच्या हातात ऑर्डर देत नाही. एकही येण्याची ऑर्डर त्यांना त्याच्या तहसीलच्या कार्यालयामध्ये तिथं खतवत नाही किंवा देत नाही. पूर्ण त्याच्या फाईल्स या घरी असतात. आमचा या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना प्रश्न आहे की असं कोणतं कार्यालय आहे की त्याच्या एनएच्या ऑर्डर्स असतील किंवा दप्तर हे घरी त्यांच्या नेऊन ठेवलं जातं, परंतु हा कर्मचारी याच्या आर्थिक देवाणघेवाण पूर्ण न झाल्यामुळे ऑर्डर नेऊन घरी ठेवून देतो आणि त्याच्या वेळेनुसार ज्यावेळेस संबंधित अर्जदार हा पैसे घेऊन येईल त्याच वेळेस तो देतो. त्याच्यामुळेच आज या ठिकाणी आम्ही हे निवेदन दिलं आहे. धन्यवाद.